आपण पाहत आहे M24 news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number 9921108687 व 7820933299.
विकास आणि प्रगतीसाठी राज्यात महायुतीचे सरकार यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाची हीच भेट योग्य. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांची गणरायाकडे प्रार्थना. गणेशोत्सव गेले 11 दिवस महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये अतिशय उत्साहाने पार पडला. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून, नवीन सजावटींचा उपयोग करून, नवीन प्रकारच्या फुलांचा उपयोग करत असताना परंपरा आणि श्रद्धा यांचा संगम आपल्याला बघायला मिळाला. पुढच्या वर्षापर्यंत विधानसभेच्या निवडणुका झाल्या असतील. आपल्या सगळ्यांना महायुतीचे जे सरकार आहे ते प्रगतीच्या पथावर नेत आहे. त्यामुळे हा विकासाचा आणि प्रगतीचा रथ पुढे जात आहे. आज केंद्रामध्ये आपले सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. त्यांचा काल वाढदिवस झाला, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली यावं आणि प्रगतीचा जो रथ आहे त्याची अशाच पद्धतीने महाराष्ट्राची चांगल्या घौडदौड चालू राहावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा विधान परिषद उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी बाप्पाला निरोप देताना दिल्या.
अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने सगळीकडे वाजत गाजत बाप्पाला निरोप देण्याच्या मिरवणुका सुरू झालेल्या आहेत आणि गेले 11 दिवस महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये अतिशय उत्साहाने नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून, नवीन सजावटींचा उपयोग करून, नवीन प्रकारच्या फुलांचा उपयोग करत असतानाच परंपरा आणि श्रद्धा याचा संगम आपल्याला बघायला मिळाला. पुढच्या वर्षापर्यंत विधानसभेच्या निवडणुका झाल्या असतील. आपल्या सगळ्यांना महायुतीचं जे सरकार आहे ते प्रगतीच्या पथावरती नेत आहे. त्यामुळे हा विकासाचा आणि प्रगतीचा रथ आणि केंद्रामध्येही सरकार पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली यावं आणि प्रगतीचा जो रथ आहे तो अशाच पद्धतीने महाराष्ट्राची चांगली घोडदौड चालू राहावी अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्याला सगळ्यांना देते. धन्यवाद.